अहमदनगर नगर अर्बन बँकेमध्ये अडकलेल्या ठेवी परत मिळाव्यात या मागणीसाठी अर्बन बँक बचाव कृती समितीच्या वतीनं नगर पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शहरातील एकशे तेरा वर्ष जुनी असलेली आणि एक लाख पंधरा हजार सभासद असलेल्या नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेचा रिझर्व्ह बँकेनं लायसन रद्द करून ही बँक बंद केली आहे. अचानक झालेल्या या निर्णयामुळे अनेक ठेवीदारांची ठेवी बँकेत अडकल्या असून ठेवीदार ठेवी मिळवण्यासाठी बँकेचे उंबरे झिजवत आहेत. मात्र ठेवी परत मिळत नसल्यानं हतबल झाले आहेत. अनेक ठेवीदारांनी या बँकेत आपल्या जीवनाची पुंजी ठेवी म्हणून ठेवली होती, मात्र संचालकांनी केलेल्या घोटाळ्यामुळं बँक बंद पडली असून अनेक ठेवीदारांच्या ठेवी अडकून पडल्या आहेत. त्यामुळं ठेवीदार बँकेमध्ये अनेक चकरा मारूनही ठेवी मिळत नसल्यानं हतबल झालेले दिसत आहेत. आता आमच्यासमोर आत्महत्याशिवाय पर्याय नसल्याचंही सांगत असून अनेकांना ठेवी न मिळाल्यामुळं अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. यावेळी संचालक आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे देखील पोलिसांना दिले असल्याची माहिती अर्बन बँक बचाव समितीचे समन्वयक राजेंद्र गांधी यांनीच दिली आहे.
चाळीस लाखाचा चेक बिगर सहीचा पास झालेला आहे. असे शेकडो कर्ज आहेत. अशा चेकद्वारे बँकेच्या अनेक खात्यातनं पैसे काढून घेतले. खोटं कर्ज मंजूर करायचं आणि अशा चेकद्वारे पैसे काढून घ्यायचे, त्याच्या प्रॉपर्ट्या घ्यायच्या आणि गोरगरिबाला लुटायचं, असं हे व्हाईट कॉलर क्रिमिनल जे आहेत अर्बन बँकेचे यांनी केलेलं आहे. आणि मला खेद वाटतो, पोलीस प्रशासनाच्या समोर सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, वार्षिक ऑडिट झालेलं आहे, MAHARASHTRA ठेवीदार संरक्षण कायद्याचे हे झालेले आहे, परंतु का कोणास ठाऊक कुठली अदृश्य शक्ती त्यांना थांबवती आहे. हे कारवाई करण्यापासून मला ना त्या अदृश्य शक्तीला सांगायचं आहे, गोरगरिबांचा तळतळाट घेऊ नका, त्यांचे पैसे त्यांना परत द्या. त्यांचे कोणाला कॅन्सरचे आजार आहे, कोणा मुला मुलींचे लग्न थांबलेत, कोणा मुली मुलींचे शिक्षण थांबलेले आहेत, तरी हा तळतळाट घेऊ नका, यांच्या संयमाची परीक्षा पाहू नका. यापूर्वी आम्ही चार आंदोलन शांततेने केले, आज रस्त्यावर आलोय. उद्या आणखीन आमचा संयम सुटून आणखी काही होऊ शकतं, तर ते करण्याची वेळ पोलीस प्रशासनाने आणू नये. या लोकांना ताब्यात घेऊन यांच्याकडनं तो मुद्देमाल वसूल करावा व गोरगरिबांचे पैसे परत करावेत. हे पैसे जाऊन सुद्धा बँकेकडे चार पाचशे कोटी रुपये शिल्लक राहणार आहे, एवढी बँक मजबूत आहे. परंतु या भामट्यांना ती बँक बंद करायची होती, त्यासाठी त्यांनी थकबाकी वसूल केलीच नाही आणि अठ्ठ्याण्णव टक्के एन पी ए झाला म्हणून रिझर्व्ह बँकेने नियमाप्रमाणे बँक बंद केलेली आहे.
बँकेमध्ये जवळजवळ माझे पंचवीस लाख रुपये आहे. वारंवार पैशाची मागणी करून सुद्धा एकही रुपया अद्याप मिळालेला नाही. मला कॅन्सरने मी पीडित आहे. मला इलाजासाठी पैसा नाही. मग आता मी काय करू, कुठून पैसे आणू, कुणाला सांगू? हे लोक तर काय नुसते आम्हाला हेलपाटे घालायला. आता तर बँकच बंद झाली, आता पैसा सुद्धा मिळेना, काय करायचं?
तरी आमच्या या सगळ्या गोष्टीकडे म्हणजे आम्हाला आमची रक्कम गोरगरीब लोकांना त्वरित मिळावी आणि या प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आमचे ठेव आम्हाला परत मिळाव्यात ही त्यांना नम्र प्रार्थना, नम्र विनंती.
का या पैशासाठी मी कवर सहन करायचं? आ कवर मी जगायचं? हे कसं? मी आत्महत्या करणार आता, मी जगणार नाही. मी एका त्याला सांगितलं, मी एखाद्या विहिरीत उडी टाकीन, मारणार, पण आता मी जगणार नाही. का मी पैसा जर माझ्याकडं नाही तर मी कोणत्या प्रकारे कोणाला देऊ? कसा देऊ पैसा? आ मला घराबाहेर राहावं लागतंय, वन वन हिंडते या गावाला त्या गावाला. मला इज्जत आहे का नाही जावायच्या दारात राहायला सुद्धा? का कशाबद्दल यांनी आमचे पैसे द्यावा का? ज्या वेळेस यांना गरज लागते त्यावेळेस आमचे पैसे काढत होतो, आम्हाला दिले नाही. तुमची बँक सुरळीत चालन म्हणले आणि आज बंद झाली. माझ्या मुलाने औषध घेतलं या पैशासाठी सोनारच्या इथं. माझ्याची डेट संपलेल्या पावत्या सुद्धा त्यांनी मला दिल्या नाही.
आता या ठिकाणी आपल्या मागणीप्रमाणे.
का दिल्या नाही माझ्या पावत्या? मी त्यांच्या पुढे बाटली घेण्याचा प्रयत्न केला. हा साहेबांच्याकडे जा म्हणले, मी साहेबांना खाली ओढून आणलं तरी माझे पैसे दिले नाही. मी लोकांच्या याजाने पैसे काढले आणि ते लोकांच्या याजाने या सोनार हॉस्पिटलला भरले. नसन तर तुम्ही चला, तिथं सगळे कागदपत्र तुम्हाला काढून देते. कशासाठी आम्हाला त्रास? आम्ही कष्ट करून हे पैसे कमवून ठेवले, दोनाचे चार होतील म्हणून. आमचं लेकरांचं शिक्षण राहिलं, दुखणं राहिलं, दवाखाने राहिले, कोणत्याच गोष्टी कवर आम्ही हे सण.
N T V news Marathi, Ahmednagar.